तुम्ही किती प्रकारचे पोहे खाल्लेत सांगा बरं. तर्री पोहे, सांबार पोहे, नंतर कांद्याची पात घालून केलेले पोहे, इंदोरी पोहे, कांदे पोहे, फ्लॉवर पोहे, बटाटा पोहे, मटार पोहे, वांगे पोहे, बापरे अजून कितीतरी पोह्याचे प्रकार आहेत. पण तुम्ही रावण पोहे खाल्लेत का हो? ते सुद्धा छान लागतात. मुख्य त्याच्या नावामुळे ना ते आपल्याला करावेसे वाटतात आणि केल्यानंतर सगळ्यांना त्याचा आस्वाद घ्यावा असा वाटतो. तर असे हे रावण पोहे कसे करायचे हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. चला तर मग पटकन आपण रावण पोहे कसे करायचे ते बघूया. तर रावण पोहे करण्याकरता आपण तेल घालून घेऊयात. हे 2 वाट्या पोहे मी चाळून घेतलेत आणि नंतर भिजवून घेतलेत. नंतर ही अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ एक 3-4 तास भिजवून घेतली. तेल तापले, तेलामध्ये आपण मोहरी घालूयात, थोडेसे जिरे, गॅस लहान करायचा बरं का, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेल्या मिरच्या, मध्यम आकाराचा एक चिरलेला कांदा. आता हे आपण परतून घेऊयात बरं का. कांदे आपण परतून घेतले, त्याच्यात आता आपण दाणे, थोडेसे काजू समोर दिसत आहेत बरं का, म्हणून मी काजू घालते, पण घातलेच पाहिजे असं काही नाही. आणि आपली भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालूयात. तुमच्या लक्षात आलं असेल की मी आत्ता अजून हळद घातली नाही, कारण काय आहे, हे सगळं परतताना आपल्या हळदीचा रंग काळपट होण्याची शक्यता आहे. याच्यावर आता आपण झाकण ठेवलं. आता याच्यात काजू घातले, दाणे घातले, पण आमच्यासारखे वयोवृद्ध माणसं घरात असतील किंवा काही जणांना आवडत नाही काजू दाणे, तर नाही घातले तरी सुद्धा चालू शकतं. आणखीन एक वाफ येऊ देऊ, म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ थोडीशी वाफवली जाईल बरं का. आपली डाळ वाफवली गेली आहे. आता त्याच्यात आपण थोडीशी हळद, अगदी रंगापुरतं पाव चमचा तिखट, चवीपुरतं मीठ, आणि त्याच्यामध्ये आपण आता हे पोहे घालून घेऊया. चवीपुरती साखर आणि आपण आपले पोहे हलवून घेऊयात. आपण याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घातली म्हणायला आपण रावण पोहे म्हणतो, पण इतर वेळेला जेव्हा आपण पोहे करतो की नाही त्यावेळेला सुद्धा मटार जशी घालतो किंवा हरभऱ्याची डाळ आता घातली तशी भिजवून उकडलेले हरभरे सुद्धा घातले तरी सुद्धा छान चव येते. त्याच्यात आपण थोडंसं ओलं खोबरं घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. आज नेमकी कोथिंबीर कमी आहे बरं का आपल्याकडे, त्यामुळे अगदी थोडीशीच घातली. माझ्या आईची अशी टीप होती की ती म्हणायची की पोह्यांना जरा तेल जास्त घ्यावं, कारण म्हणजे मग पोहे चांगले वाफवले जातात आणि मोकळे होतात. कमी तेलामध्ये जर आपण पोहे केले तर कदाचित गचका पोह्याचा होण्याची शक्यता असते, कारण आपल्याला ते सारखे हलवावे लागतात ना म्हणून.
त्याच्यावर एक वाफ येण्याकरता झाकण ठेवूयात आणि मोजून 10 सेकंदामध्ये गॅस आपण बंद करूया. आपले रावण पोहे तयार. अगदी सोपी रेसिपी आहे की नाही. फक्त आदल्या दिवशी हरभऱ्याची डाळ भिजवायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि सकाळी मस्तपैकी रावण पोहे करायचे. ब्रेकफास्टला केले तर मंडळी तर खुश होतीलच होतील आणि शिवाय तुम्ही डब्यात सुद्धा घेऊ शकता. एक नवीन रेसिपी. अशा छान छान सोप्या, चवदार, चविष्ट, पारंपरिक रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, इंस्टाग्राम बघायला विसरू नका. धन्यवाद.